नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. सो आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गणपती बाप्पाचा विसर्जन सोहळा. बाप्पाच्या विसर्जनाच्या आधी आम्ही त्याची निरोपपूर्व आरती घेतली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळी बाप्पाची मूर्ती ही पूर्ण घरभर फिरवली जाते. त्याचा अर्थ असा की जसं बाप्पा तू आमचे रक्षण करतो तसंच या घराचे सुद्धा रक्षण कर आणि आमच्या पाठीशी सदैव उभा राहा.
मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बाप्पा घरी जाताना सुद्धा त्याची आरती केली जाते आणि आपण सांगतो की जसा तू धर्तीवर आमचे रक्षण करण्यासाठी घरी आला आहेस तसाच तू तुझ्या घरीही सुखरूप जा. या आहेत आमच्या आजी. आमच्यासोबत काकांची मुले सुद्धा आली होती, पियू आणि बंटी.
मेरे सारे पल छिन सारे दिन तरसेंगे, सुन ले तेरे बिन। तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा। हे, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा।
बाप्पाच्या विसर्जनासाठी आम्ही कारच्या डिक्कीमध्ये खूप छान अशी सजावट केली होती, जेणेकरून आमचा बाप्पा तिथेही शोभून दिसेल. फायनली आम्ही थाटामाटात बाप्पाला निरोप द्यायला निघालो.
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा। देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, है तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है।
भादाव गावाजवळील काळ नदी येथे सगळ्या गणपतीचे विसर्जन केले जाते. आज दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होते म्हणून तिथेही थोडीफार गर्दी होती.
मोरया. मंगल मूर्ती मोरया. मोरया. गणपती बाप्पा मोरया.
विसर्जन करायच्या आधी गणपती बाप्पाची पूजा केली जाते, पुन्हा एकदा आरती घेतली जाते आणि मगच बाप्पाचं विसर्जन केलं जातं. सो आम्ही सुद्धा गणपती बाप्पाची आरती केली आणि मग विसर्जन केले.
गणपती बाप्पा मोरया. करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती पुरे चरणी घालरिया. जय देव जय देव जय
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना,
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे तुझवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवलवती
विक्राळा ब्रह्मांडी माया,
जय देव जय देव जय शिवशंकर.
माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे आता. राणा शिवचंद्र मोळी पवित्र माता मुक्ती कारण्य सिंधू बहुदुःखा हे तुझविन शंभो मज कोणता. मोर्या मोर्या मी बाळताने तुझीच सेवा करू काय, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा.
बाप्पा तू निघालास पुन्हा परतीच्या वाटेवर, तुझ्या निरोपाचा क्षण येताच मन झाले अनावर. निरोप देतो देवा आज्ञा असावी, चुकले आमचे काही देवा क्षमा असावी. पुन्हा लागेल आस तुझ्या आगमनाची, तुला पुन्हा डोळे भरून पाहण्याची. कधी उजाडेल तो सोनेरी दिवस गणराया, पुन्हा लागेल वेड तुझ्या आगमनाचे. गणपती बाप्पा मोरया.